राजकारणात फक्त खुर्च्या बदलत नाहीत, तर सत्तेची नाती, दोस्ती आणि वैर देखील क्षणोक्षणी बदलतात. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या रंगमंचावर चालणारं नाटकच, जिथे नायक खलनायक सतत बदलतात. पडद्यामागचे दिग्दर्शक वेगळे असतात आणि प्रेक्षक मात्र सामान्य जनता असते. आज जे सोबती आहेत ते उद्या शत्रू बनतात आणि जे शत्रू आहेत तेच उद्या अंगावर उचलून घेतले जातात. आत्ताचा नवा ट्विस्ट म्हणजे नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या जाहिरातीतील एकनाथ शिंदेंचा एकटाच फोटो. काही दिवसांपूर्वी जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी हाताळल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांची एकटी जाहिरात झळकली. त्या जाहिरातीवरून चर्चा सुरू झाल्या की देवेंद्र फडणवीस भाजपमध्ये अजूनही मुख्य खेळाडू आहे. पण लगेचच काही दिवसानंतर एकट्या शिंदेंची जाहिरात म्हणजे आता खेळ केवळ जाहिरातींचा नसून शक्ती प्रदर्शनाचा बनला आहे. हा खेळ फक्त जाहिरातीपुरता मर्यादित नाही, कारण या जाहिरातींनी संकेत दिले की सत्तेच्या रंगमंचावर शिंदे फडणवीस यांच्यातील स्पर्धा उघडपणे सुरू झाली. हा संघर्ष खरंच आहे का की भाजपचा राजकीय डाव, हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात आहे. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सत्ताधारकांकडून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती या फक्त शुभेच्छा देण्यासाठी नसतात, त्या म्हणजे राजकीय संदेशवहनाचं एक शस्त्र असतं. मोदींच्या वाढदिवशी एकनाथ शिंदेंचा फोटो झळकवला जाणं हे फक्त औपचारिक नाही, हे संदेश आहे की शिंदे ही स्वतंत्र ताकद आहे. ते भाजपच्या सावलीत राहणार नाहीत. तर दुसरीकडे फडणवीस त्यांच्या जाहिरातीने स्पष्ट दाखवलं की भाजप महाराष्ट्रात स्वतःच्या खांद्यावर लढण्याच्या तयारीला लागलंय. म्हणजेच शिंदे असो वा नसो, भाजप स्वतःचा खेळ उभा करणार. भाजपने मागील दशकभरात वारंवार एकच धोरण राबवलं आहे. आधी सोबती करायचे, ताकद वाढली की सोबतीला बाजूला करायचे. हे धोरण आधी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत वापरलं गेलं. शिवसेना भाजपसोबत 25 वर्ष सोबत होती, पण जेव्हा वेळ आली तेव्हा भाजपने ठाकरेंची खुर्ची डळमळीत करून संपूर्ण पक्ष उचलून नेला. आज एकनाथ शिंदेंची परिस्थिती जवळपास तशीच दिसतीये, कारण शिंदेंचं खरं बळ म्हणजे त्यांच्यासोबतचे 57 आमदार. भाजपला सत्तेत राहण्यासाठी फक्त 13 आमदारांची गरज आहे. म्हणजे भाजपला हा अंक साधायचा असेल तर तो अजिबात कठीण नाही. अशा वेळी शिंदे गट भाजपवर दबाव आणू शकतो का, हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की शिवसेना शिंदे गटात भाजपच्या संपर्कातील बरेच आमदार आधीच आहे, म्हणजे योग्य वेळ आल्यावर हे सगळे आमदार भाजपकडे झुकतील. आता हे कोण असू शकतात हे ठरवण्यासाठी 3 महत्त्वाचे घटक आहेत. पहिला म्हणजे ज्यांच्या मतदारसंघात भाजपची पकड मजबूत आहे ते आमदार. दुसरं म्हणजे ज्यांना वाटतं की शिंदे सोबत राहून भवितव्य नाही, आणि तिसरं म्हणजे ज्यांना सत्ता, निधी, मंत्रालय हवी आहेत असे ते लोक. असे लोक नेहमी विजयी पक्षाकडे झुकतात आणि सध्याचं चित्र सांगतं की विजयी पक्ष म्हणजे भाजप. शिंदे समोर सर्वात मोठं संकट म्हणजे आपल्या गटातील एकजूट टिकवणं.
कारण भाजपला माहिती आहे की सत्ता टिकवण्यासाठी त्यांना शिंदेंची संपूर्ण गरज नाही, फक्त थोड्या आमदारांची गरज आहे. याचा अर्थ असा की भाजप शिंदेंना सतत असुरक्षित ठेवणार आणि त्यांचा दबाव वाढवणार. या जाहिरातींचा खेळ म्हणजे फक्त राजकीय संदेश नव्हे, तर अंतर्संघर्षाचं दिग्दर्शन आहे. फडणवीसांना भाजप महाराष्ट्रात एक हाती लढताना पाहू इच्छिते, तर शिंदे स्वतःला स्वतंत्र नेते म्हणून दाखवू पाहतात. पुण्यात भाजपला अजित पवार नकोय, तर मुंबई ठाण्यात भाजपला शिंदे नकोय. याचा अर्थ भाजप दोन्ही मित्रांपासून हळूहळू अंतर ठेवत आहे. शिंदेंनी जर दोन हात करायचं ठरवलं तर त्यांच्या 57 आमदारांपैकी किती जण खरे राहतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण इतिहास सांगतो, भाजपच्या डावापुढे शिंदेसारख्या नेत्यांना आपली खुर्ची टिकवणं कठीण गेलं आहे. उद्धव ठाकरेंची कथा अजून डोळ्यासमोर आहे. शिवसेनेवरचा ताबा गेला, मुख्यमंत्री पदही गेलं आणि अखेर पक्षाचा अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह लागलं. आज तीच भीती एकनाथ शिंदे समोर उभी आहे. जाहिरातींच्या लढाईतून उघड झालंय की भाजप शिंदेचं कायमस्वरूपी सोबत मानायला तयार नाही. भाजपचा खेळ हा साधा नाही. जोवर शिंदे उपयोगी आहेत तोवर त्यांच्यासोबत राहायचंय, वेळ आली की बाजूला करायचंय. पण शिंदेंनी आता आपली खरी ताकद दाखवली नाही तर त्यांचं भविष्य ठाकरेप्रमाणेच होऊ शकतं. कारण भाजपला फक्त 13 आमदार हवे आहेत आणि ते मिळवणं अजिबात अवघड नाही. म्हणजेच महाराष्ट्राचं राजकारण अजून एका नाट्यमय वळणावर आलंय. शिंदे आपली सेना वाचवतात की भाजप पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करते, हे पुढील काही महिन्यातच स्पष्ट होईल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.